पाव ना असे मस्त आपण बटरमध्ये भाजून घेऊ बघा. हे बघा मस्त पाव आपले भाजून रेडी आहेत आता.
तर गाईज फायनली बघा आपली डिश आता रेडी झालेली आहे. व्हॉट्सअप गाईज, कसा तुम्ही सगळे? Welcome to my new vlog. तर गाईज हा व्हिडिओ ना खूप स्पेशल असणार आहे, कारण ना आज आपला बेत असणार आहे की pav bhaji आणि आपल्या बहिणीच्या हातची ना स्पेशल pav bhaji recipe मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपला व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्की बघा. आता pav bhaji बनवण्यासाठी ना भाजीचं साहित्य तर पूर्ण आहे, पण पाव काय आपण घरी नाही बनवू शकत, तर मला आता परत मार्केटला जाऊन पाव घेऊन यायचे. त्यानंतर ना मी पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. जस्ट निघालो बघा आता बाहेर जाण्यासाठी. बाहेर बघा हलकासा पाऊस सुरू आहे, म्हणून मी छत्री घेऊन आलो. लादी फ्रेश भेटली बघा आपल्याला इथे. आता घेतलं बघा पाव वगैरे सगळं इथनं, आता आपण निघतोय घरी. तर गाईज मी आता पाव घेऊन आलेलो आहे. आता ना पुढची जी प्रोसेस असेल ना तर करुणा तुम्हाला व्यवस्थित सांगेल बघा आता.
तर आज आपण बनवणार आहोत pav bhaji. मला जशी pav bhaji येते ना तशी मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे, तुम्ही बघा आणि नक्की करा. एक नंबर ही pav bhaji बनते बघा. तर त्यासाठी ना काय साहित्य लागतं हे मी तुम्हाला दाखवते. सर्वात अगोदर हे बघा आपण ना इथे अर्धा किलो फ्लॉवर घेतली आहे बघा, मोठे मोठे पीस करून घेतलेत असे, आणि अर्धा किलो बटाटा आहे आणि हे एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर ना आपण हे साल काढून हे सर्व शिजण्यासाठी आणि हे सिमला मिरची घेतलेली आहे बघा, यातली दोन आपण शिजण्यासाठी टाकणार आहोत आणि दोन कट करून फोडणीसाठी टाकणार आहोत. आणि हा एक बीट घेतलाय कारण याने ना आपल्या पावभाजीमध्ये खूप छान कलर पण येतो आणि हा हेल्थसाठी पण खूप चांगला आहे आपल्या.
बीटचं काय काम आहे? रक्त वाढतं. अच्छा, बीट म्हणजे आपल्या पावभाजीचं रक्त वाढवणार आहे, त्यासाठी आम्ही बीट घेतलंय.
हा, तर हे सर्व साहित्य आता आपण शिजण्यासाठी टाकूयात. तर हे बघा आपलं सर्व साहित्य ना स्वच्छ धुवून घेतलंय. आता आपण हे टाकू शिजण्यासाठी. सर्वात अगोदर हा बटाटा आणि सिमला मिरच टाकू, हा वाटाणा आणि हा बीट. एकच बीट घेतलाय, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही दोन पण ऍड करू शकता. आता ह्यामध्ये आपण पाणी टाकू बघा.
पाणी किती?
पाणी ना दाखवते मी,
कुकर भरून.
नाही आपलं जेवढं साहित्य आहे ना त्याच्यात थोडंसं वर पाणी आलं पाहिजे, एवढंच पाणी टाका, कारण खूप जास्त पाणी टाकलं ना ओव्हर पाणी होईल ते. एवढं ठीक आहे बघा. यामध्ये आपल्या भाज्या एकदम मऊ शिजून जातात. आणि ह्यामध्ये मीठ आहे.
पाहिलं का? आपल्या आपल्या कुकरनुसार तुम्ही शिट्टा करून घ्या.
आणि गाईज तुम्हाला ना आमचे कुकिंगचे व्हिडिओज ना कसे वाटतात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तेवढंच बहिणीला थोडासा आत्मविश्वास वाढेल अजून छान छान रेसिपीज बनवण्यासाठी. आणि जर तुम्हाला दुसरे कुठले व्हिडिओज आमच्या चॅनलवरती बघायचे असतील ना तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर कुठले ट्रॅव्हल ब्लॉग असतील किंवा फूड ब्लॉग असतील तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही नक्की छान छान व्हिडिओज आम्ही कव्हर करूयात. करू ना ते आपली पावभाजी किती तासात होईल? 10-12 तास लागतील ना?
हो, 1 तासामध्ये आपली पावभाजी तयार होईल.
एवढा वेळ? गाईज आपल्या काल परवाच्या ब्लॉगमध्ये ना आपण बघा सेलिब्रेशन केलेलं बर्थडेचं, तर त्याचे बघा बलून अजून सुद्धा असेच पडून आहेत. काय अवस्था झाली बघा. कालपर्यंत यांची किती इज्जत होती आणि आज बघा डायरेक्ट कचरा कुंडीमध्ये. तर गाईज बघा नेहमीप्रमाणेच ना आपल्या कुठल्याही रेसिपीमध्ये ना काही ना काही कमी पडतं म्हणजे पडतं. जसं मीठ कमी पडतं ना, आज बघा ही डायरेक्ट टमाटे विसरली तुम्हाला सांगण्यासाठी, तर आता बघा टमाटे कापती परत टाकते. बघा या साईडला तिने आता टमाटे कापून घेतलेत.
लक्षातच राहिलं नाही माझं, असंच होतं.
आता परत आपल्याला शिट्टी काढायची आहे.
हा ना, बरं झालं लवकर लक्षात आलं आपल्या. अशी मोठे मोठेच टाका टोमॅटो पण,
बघा गाईज हे नेहमीच आहे आमचं, असं काय नवीन असं काही नाही आहे. आज हे विसरलं ते विसरलं, प्रत्येक रेसिपीमध्ये 100% काही ना काहीतरी विसरतं,
विसरतच राहतं. आता ना पावभाजीसाठी मी तुम्हाला सांगते, आपल्याला फोडणीसाठी ना भरपूर कांदा लागतो. तर रेसिपीसाठी ना हे 4 मोठे कांदे घेतले. आता ह्याला आपण बारीक कट करून घेऊ.
गाईज मला आता ना एक नवीन प्रश्न आठवला. समजा पावभाजीमधलं ना आपण पाव हे नावच काढून टाकलं तर ही भाजी कशी ओळखायची? फक्त भाजी या नावाने ओळखायची का? तुला काय वाटतं करून आपण कशी ओळख याची करायची?
खरंच आहे, बरोबर प्रश्न पडलाय मला.
म्हणजे बघा समजा आपण पावभाजीमधली पाव हा नाव बाजूला काढलं, फक्त भाजी ठेवलं तर कसं ओळखायचं की पावभाजी म्हणून?
तो तर मला पण प्रश्न पडलाय खरंच आहे, धम्मदीप बरोबर बोललाय.
म्हणजे फक्त भाजी म्हणायची, बरोबर ना?
फक्त भाजीच बोलायचं. फोडणीसाठी ना आपण मोठे 4 कांदे कापून घेतलेत आणि सिमला मिरची घेतल्यात 2 आणि हा टोमॅटो घेतले 2 आणि ही कोथिंबीर.
तर गाईज बघा फायनली एवढ्या वेळानंतर आता शिजलंय सगळं व्यवस्थित. 20 मिनिटं गेले बघा कंप्लीट याला शिजण्यासाठी. कढई ठेवली बघा, आता पुढची प्रोसेस आपली स्टार्ट होते हो ना.
आपल्या सर्व भाज्या बघा आपण किती व्यवस्थित मॅश करून घेतल्या. आता आपण डायरेक्ट फोडणीला सुरुवात करू.
कढई ठेवली बराच वेळ झालं आणि आपलं हे साहित्य बघा पूर्ण आमची वाट बघते आता कधी आम्ही यांना मस्त फ्राय करू. तोपर्यंत ते शांत बसलेत त्यांच्या त्यांच्या जागी. आज बघा आपली स्पेशल ना butter pav bhaji असणार आहे, एक नंबर बनणार आहे बरं का. आपली रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. एक्सपायरी डेट वगैरे चेक केलं ना सगळं?
केले की आम्ही पण जास्त बटरचा यूज करत नाही, फक्त असं पावभाजी वगैरे काय रेसिपी असेल ना तेव्हाच आम्ही बटर यूज करतो.
चीज बटर सुद्धा आम्ही जास्त काहीच यूज नाही करत आहे, फक्त आज आपल्याला रेसिपी बनवायची होती ना म्हणून मी सगळं घेऊन आलोय बघा. सध्या तेल टाकून घेतलंय बघा.
आपण दोन्ही पण यूज करणार आहे बघा पावभाजीमध्ये, तेल पण आणि बटर पण,
असं कसं पण
दोन्ही पण, कारण बटरचा जास्त यूज होणार नाही म्हणून जास्त तेल आणि हे बटर.
त्याला फिरव ना, व्यवस्थित फिरव. तू एवढं बटर टाकलंय पण नक्की अशी होईल ना पावभाजी आपली?
होणार, नक्की होणार बघ.
हे काय
थोडीसे जिरे ऍड करणार आहेत बघा आपण सर्वात अगोदर. आपण बघा सर्वात अगोदर कांदा टाकू.
कांदा ना आता
कांदा आणि शिमला मिर्च हे दोन्ही पण सोबतच भाजून घेऊ. मस्त असं छान भाजून घेऊ याला.
हे काय घेऊन आली? कसुरी मेथी?
थोडी कसुरी मेथी पण ऍड करायची आपल्याला, थोडीशी अशी. बाहेरची किती पण पावभाजी खा, पण घरातली जी आपण बनवून खातो ना तिला चव खूप भारी येते बघा. आणि ती कशी पौष्टिक असते, कारण आपण आपल्या हाताने एकदम स्वच्छ बनवतो ना.
नाही बरोबर आहे, पण समजा एखाद्याला बाहेरच खायची असेल तर?
मग खायचं आणि आजारी पडायचं. हे बघा एक चम्मच अद्रक लसूण पेस्ट टाकू आता.
गाईज खरं आहे बरं का, आपण ना हॉटेलमधली जी पावभाजी खातो ना तिची आपण गॅरंटी नाही घेऊ शकत. म्हणजे ना पूर्ण भाजीपाला वगैरे हा कुठला यूज करतात, म्हणजे तो खरंच फ्रेश आहे का हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं. पण हे बघा, आपण ना बाहेर स्वतः मार्केटमधनं जाऊन एक एक वस्तू घेऊन येतो, एक्सपायरी डेट वगैरे चेक करतो, तेव्हाच आपण एकदम छान अशी बनवतो.
घरातली बनवलेली चव सगळ्यात भारी असते बघा. हे टोमॅटो टाकू बघा. आपण शिजण्यासाठी पण खूप यूज केले, त्यामुळे इथे बघा मी मोठे मोठे असे दोन घेतले टोमॅटो.
5 तास गेले ऑलरेडी, अजून आपल्याला किती तास लागतील?
बघा किती मोजत बसतो हा तास, बघितलं का दरवेळेस.
10 तास लागतील कंप्लीट आपल्याला रेसिपी होण्यासाठी. <laughs> 11 तासानंतर आपण जेवण करूया डायरेक्ट, हो ना?
चालतंय. हळद पावडर, मिरची पावडर
स्वादानुसार.
स्वादानुसार, आपल्या आपल्या गरजेनुसार टाका.
गाईस तुम्हाला सुगंध येतोय का सांगा, कारण ना एवढा सुंदर वास येतो ना याचा, खरंच तुम्हाला नक्कीच व्हिडिओ बघून येत असेल. कोथिंबीर साईज नुसार, बरोबर ना?
हा थोडीशी सध्या ऍड कर, थोडीशी, हा अशी हाताने प्रेस करून टाका थोडीशी.
कसुरी मेथी आहे ना?
ह्याने खूप छान टेस्ट येते आपल्या पावभाजीला. नक्की टाका, पण थोडीशीच टाका, जास्त नका. हा पावभाजी मसाला, हे अशा चमच्याने ना तुमच्या भाज्या अशा तुम्ही प्रेस करून घ्या बघा, लगेच नरम होते.
मग इस्त्री आणू का त्यासाठी?
इस्त्रीने कशा होतील,
तूच बोलली ना तर प्रेस करून घ्या.
म्हणजे असं करून घ्या, नरम होते ना एकदम.
गाईस अजून थोडा वेळ थांबा, आपली रेसिपी ना आता बनतच आली बघा. थोड्या वेळानंतर म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दाखवतो कशी डिश बनते कशी नाही. आणि खरंच एवढा छान सुगंध सुटला ना आपल्या रेसिपीचा, तर नक्की आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गाईस बघा इथे पण ना सेम सिच्युएशन झाली, मीठ विसरलेलं परत टाकले बघा आता.
आणि मीठ परत विसरलं. काय आहे की आमच्या सारखं विसरतच राहतं बघा मीठ.
फायनली बघा आपलं हे बॅटर ना आता रेडी झाले मस्त युद्ध करण्यासाठी.
आता हे टाकून देऊ आपण बघा.
आता मस्त मसाल्यामध्ये गेले बघा. आता सगळं मिश्रण एकत्र होणार आणि याचा जो फायनल निकाल लागेल ना तो बघा आता किती मस्त दिसणार आहे.
बीट टाकल्यामुळे ना बघा किती छान याला नॅचरल कलर आलाय.
यामध्ये ना आता पाणी टाकून घ्यायचंय आणि हे बघा आपली भाजी शिजण्यासाठी आपण हे घेतलेलं ना तेच पाणी आता ऍड करणार आहोत.
पावभाजी आहे ना, जेवढं पाणी तुम्ही ऍड करत राहणार ना तेवढं ते घट्ट घट्ट होत राहते बघा भाजी.
गाईज माझं ना हे बोट दुखत होतं, करंगळी बघा मोबाईल धरून ना कसं झालंय लाल लाल. काही नाही, मेहनत ना प्रत्येक कामामध्ये असतेच बघा शेवटपर्यंत. अरे हे हवा का सोडते?
ते घट्ट भाजी घट्ट झाली ना बघा असंच होतं. त्यामुळे तुम्ही ना पाणी ऍड करत राहा, जेवढं जास्त पाणी ऍड करसाल तेवढी भाजी आपली छान होईल. ह्यामध्ये बघा आपण थोडंसं पाणी ऍड केले, आता ह्याला छान अशी उकळी येऊ देऊ.
अरे नक्की पावभाजीच बनेल ना, डाळ नाही ना होणार? <laughs> नाही एवढं पाणी टाकलं म्हणून.
पावभाजीच बनणार आहे. नाही तसं काही नाही, पावभाजी बनवताना ना पाणी जास्त ऍड करत राहा, कारण बघा ते सारखं ना आटून आटून घट्ट होऊन जाते बघा एकदम.
हे काय बटर टाकते का?
हा आता ह्यामध्ये थोडंसं बटर ऍड करू.
आता हे झाकून ठेवायचं आहे ना किती वेळ?
हा 2 मिनिटं झाकून ठेवू याला मस्त.
याला ना आपल्याला लो फ्लेमवरती 2 दिवस झाकून ठेवायचं आहे, त्यानंतर आपली कंप्लीट होईल रेसिपी, बरोबर ना?
हा बरोबर.
<laughs> गाईज आलो बघा परत किचनमध्ये आणि आपली रेसिपी कंप्लीट झाली आहे. झाली आहे ना?
बघा पावभाजी ना आता मी किती पाणी टाकलं होतं बघितलं ना, आता बघा पूर्ण घट्ट झाली आणि झाली आपली पावभाजी रेडी. तर हे बघा आपली ना इकडे मस्त भाजी रेडी झाली आहे. आता त्यासाठी आपण हे पाव मस्त भाजून घेऊ. किती मस्त फ्रेश पाव आहे बघा. असे दोन दोन करून आपण याला मस्त भाजू.
बटर लावणार का आतमध्ये चहा सोबत?
हा बटर वगैरे लावून चहासोबत खाऊ आपण. हे बघा बटर लावून घेतले आणि ह्या पॅनवरती पण टाकायचं राहिलं बघा बटर. असं टाकू का? हे पाव ना असे मस्त आपण बटरमध्ये भाजून घेऊ बघा. असे पूर्ण ना हे पाव मी आता भाजून घेते.
गाईज बघा आपले पाव किती सुंदर भाजण्यात आलेत बटरनी आणि या साईडला बघा आपले अजून इथं भाजणं चालूच आहे. मस्त सुगंध येतोय असा बटर पावचा.
बघा मस्त पाव आपले भाजून रेडी आहेत आता.
तर गाईज फायनली बघा आपली डिश आता रेडी झालेली आहे. पाव पण बघा किती सुंदर असे एकदम छान भाजून घेतलेत आणि आपली भाजी बघा किती सुंदर झाली आहे. यामध्ये ना आपण आता कांदा लिंबू टाकून घेऊयात.
बटर बघा एकदम व्यवस्थित मेल्ट झाले आपल्या डिशमध्ये. गाईज बघा किती मस्त झाली आपली खरंच भाजी, हॉटेलपेक्षा सुद्धा मस्त झालेली आहे. या तुम्ही पण नक्की जेवण करण्यासाठी. तर गाईज आता ना आम्ही पूर्ण फॅमिली मिळून मस्त जेवणाचा आस्वाद घेतो. आपली जी एकदम छान पावभाजी बनलेली ना, ही कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही टीव्हीला एक सिरियल बघतो, ती तुम्हाला दाखवतो मी. गाईज या साईडला बघा, आम्ही ना ठरलं तर मग ही सिरियल ना कंपल्सरी आम्ही बघतो म्हणजे बघतोच. आणि आज नेमका बघा रिझल्ट आहे तो बघतच आम्ही आज मस्त पावभाजी एन्जॉय करतोय. गाईज या सिरियल मधलं ना आमचे फेवरेट कॅरेक्टर तुम्हाला सांगतो. अर्जुन तर आपला फेवरेट आहेच आहे, पण ना महिपत शिकरे आणि नागराज शेठ एक नंबर आपलं फेवरेट कॅरेक्टर्स आहेत. आम्ही खरं तर ना त्यांच्यामुळेच ही सिरियल बघत होतो. म्हणजे आम्ही ना अशी रेग्युलरली सिरियल नाही बघत, पण जे कोर्टाचे सीन असतात ना ते आम्हाला खूप आवडतात बघण्यासाठी. तर आम्ही मस्त आता एन्जॉय करतो. हा व्हिडिओ तुम्हाला ना कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. थोडा जरी आवडला असेल ना तर एक लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.